नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
प्रतिवं प्रतिवर्षाप्रमाणे आषाढ एकादशीच्या निमित्तानं गजानन महाराजांची पालखी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणारी ही पहिली पालखी. सोलापूर शहरामध्ये येणारी ही सगळ्यात मोठी पालखी म्हणजे गजानन महाराजांची पालखी. गेल्या अनेक वर्षापासून भक्तिभावानं इथल्या लोकांनी त्याचं स्वागत केलं जात आहे. आज या इथं मा महानगरपालिका व पोलीस कमिशनर साहेब आणि इतरही सगळे आमच्या या इथले लोकप्रतिनिधींनी ह्या प ह्या पालखीचं इथं स्वागत केलं. या स्वा एक एक दोन दिवसाचा आनंद वेगळाच सोलापूर शहरामध्ये असतो आणि प्रत्येकाच्या मुखात गजानन महाराजांची पालखीचं दर्शन घ्यायचं आहे आणि गजानन महाराजांचं आणि गे गजानन महाराज इथून जायचं म्हटल्यावर सहाशे किलोमीटर लांब आहे, पण गजानन महाराजच सोलापूरला येऊन दर्शन देतात हे आम्ही सोलापुरांचं फार मोठं भाग्य आहे. म्हणूनच आज सोलापूर शहराचं एवढंच मी आज आषाढ एकादशीच्या निमित्तानं मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहरांना या लोकवासियांना सुखी व समृद्धी ठेवावं, त्यांच्या मनाप्रमाणे काम कामं होत राहावं.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.